सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरासह नाशिक जिल्ह्याला गेल्या आठवडाभरापासून अवकाळी पावसानं चांगलं झोडपून काढलंय. वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह पुन्हा एकदा चांदवड तालुक्याला अवकाळी पावसानं झोडपून काढलेलं असताना चांदवड तालुक्यातील वडगाव पंगू येथे पोल्ट्री फार्मजवळ वीज पडल्यानं पोल्ट्री फार्ममधील जवळपास 2000 कोंबड्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. अवकाळी पावसामुळे घडलेल्या या दुर्घटनेत नाना मोरे या शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेलं असून प्रशासनानं लवकरात लवकर पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली जाते. दरम्यान चांदवड तालुक्यात अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान केलेलं असतानाच पोल्ट्री फार्म शेतकऱ्याचं देखील या अवकाळी पावसानं मोठं आर्थिक नुकसान केलेलं आहे. पोल्ट्री फार्मजवळ वीज पडल्यानं पोल्ट्री फार्ममधील तब्बल 2000 कोंबड्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलंय. विकी गवळी, nashik news, Chandwad.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.